आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. बुलढाणा जिल्ह्यातील अत्यंत प्रतिष्ठेची मानल्या जाणाऱ्या खामगाव नगर परिषदेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने आपले वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केले आहे. राज्याचे कामगार मंत्री नामदार आकाश फुंडकर यांच्या नेतृत्वाखाली भाजपने विजय मिळवत नगर परिषदेवर भगवा फडकवला आहे. यामध्ये नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ अपर्णा सागर फुंडकर यांनी दहा हजार सातशे एकोणसत्तर मतांच्या प्रचंड मताधिक्याने विजय मिळवून इतिहास रचला आहे. अपर्णा फुंडकर यांना एकूण पंचवीस हजार सहाशे चोपन्न मते मिळाली आहेत. त्यांनी आपल्या प्रतिस्पर्धी उमेदवारांचा दहा हजार सातशे एकोणसत्तर मतांच्या फरकाने पराभव केला. या विजयामुळे फुंडकर परिवाराचे खामगावच्या राजकारणावरील निर्विवाद वर्चस्व पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्या वहिनी अपर्णा फुंडकर मैदानात असल्याने ही निवडणूक संपूर्ण राज्यासाठी लक्षवेधी ठरली होती. गेल्या काही वर्षात खामगाव शहरात झालेली विकास कामे आणि फुंडकर परिवाराचा जनसंपर्क यामुळेच शहराने आम्हाला एवढे मोठे यश दिले आहे, अशी भावना व्यक्त केली. नगरसेवक पदाचा पस्तीस जागांपैकी बहुतांश जागांवर भाजपच्या उमेदवारांनी आघाडी घेतली असून नगर परिषदेत स्पष्ट बहुमत मिळवण्याच्या दिशेने भाजपची वाटचाल सुरू आहे. निकाल जाहीर होताच खामगाव शहरात भाजप कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी आणि गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केला.
खामगाव शहराने मतरूपी आशीर्वाद मला दिलाय आणि प्रत्येक त्या कार्यकर्त्यासमोर, प्रत्येक त्या मला मतं दिलेल्या आणि न दिलेल्याही ना खामगावातील नागरिकासमोर मी नतमस्तक आहे. हे यश मी प्रत्येक त्या कार्यकर्त्याला समर्पित करते आणि आपल्या सगळ्यांचे लाडके लोकनेते स्वर्गीय श्री भाऊसाहेब फुंडकर यांना मी आजचं हे यश समर्पित करते.
आपण केलेल्या कामांच्या पुण्यावर आपण लोकांसमोर जायचं, आपण केलेलं काम लोकांपर्यंत पोहोचवायचं आणि भविष्यात लोकांसाठी काय करता येणार आहे हा विजन डॉक्युमेंट लोकांसमोर ठेवायचा आणि आम्ही तो ठेवला. आणि मी सर्वात जास्त श्रेय या विजयाचं कोणाला देईल तर खामगाव नगरातील सर्व नागरिकांना, सर्व मतदारांना, की त्यांनी आम्हाला भरभरून आशीर्वाद दिला. सर्व उमेदवारांना त्यांनी भरभरून आशीर्वाद देऊन निवडून आणलं. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार मला वाटते जिल्ह्यातून सर्वात जास्त फरकाने निवडून आलेला आहे आणि हा ऐतिहासिक विजय हा मी जनतेच्या चरणाशी समर्पित करतो, भाऊसाहेबांच्या चरणाशी समर्पित करतो आणि विशेष करून आमच्या कार्यकर्त्यांचे आभार मानेल की त्यांनी ही निवडणूक डोक्यावर घेतली, त्यांनी दिवस रात्र एक केलं आणि अगदी त्यांच्या पर परिश्रमांची पराकाष्ठा करून हा ऐतिहासिक विजय भारतीय जनता पार्टीला मिळवून दिला.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.